श्री स्वामी समर्थ. अखंड दिवा कसा लावायचा? दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात ही दीप प्रज्वलन करूनच होते. अखंड दिवा हा लावण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा आणि भगवान शिवशंकरांची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करायचा आणि देवी आईला विनवणी करायची की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. अखंड दिवा लावण्यासाठी शुभ मुहूर्त हा अभिजित मुहूर्त हा दुपारी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. दिवस मुहूर्त हा सकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते नऊ वाजून अकरा मिनिटांपर्यंत आहे. दुपारी बारा वाजल्यापासून ते साडेचार वाजेपर्यंत आहे आणि संध्याकाळचा मुहूर्त हा सहा ते साडेसात मिनिटांपर्यंत आहे. ह्या शुभ मुहूर्तावरती तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर शुभं करोती कल्याणम आरोग्य धनसंपदा हा श्लोक तुम्हाला म्हणायचा आहे.